नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याची कृती आणि साहित्य लिहून घ्या. आणि माझ्या जर रेसिपी काही त्रुटी असतील, काही उणीवा असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमची जर याच्यापेक्षा काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझ्या ज्या रेसिपी आहेत त्या सगळ्या तुम्ही घरी करून पाहायचा प्रयत्न करा. चला तर मग
मैत्रिणींनो, आज मी बनवले आहेत केशर पिस्ता मोदक. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. एक वाटी इथे दूध घेतलं आहे, एक वाटी दूध पावडर आहे, इथे अर्धी वाटी पिठी साखर आहे, थोडी कमीच आहे अर्ध्या वाटीलाही. इथे खोबऱ्याचा किस घेतला आहे, सुका खोबऱ्याचा किस आहे, अर्धी वाटी नाही तर पाऊण वाटी घ्या. आणि इथे काही पिस्ते घेतले आहेत आणि काजू आणि केशर, आणि इथे एक चमचाभर खसखस आणि हा फूड कलर घेतला आहे हिरव्या रंगाचा. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काजू आणि पिस्ते हे असे रवाळ वाटून घेते. हे पहा, हे असे रवाळ वाटून घेतलं आहे. आता आपण काय करूया, इथे मी गॅस चालू केलाय आणि गॅसवर पॅन ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी आता हे दूध टाकून घेते. हे दूध तापलंय, आता आपण याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. हे पहा, हे आता चांगली अशी याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता इकडे पिठी साखर विरघळते आहे तोपर्यंत मी या पॅनमध्ये खसखस टाकते आणि खसखस व्यवस्थित भाजून घेते. हे पहा, त्याला उकळी आली आहे, याच्यामध्ये मी हे केशर टाकून घेते. आता या दुधाला पण उकळी आलेली आहे आणि केशरचा पण याच्यामध्ये छान रंग उतरत आहे. आता काय करूया आपण, याच्यामध्ये ही दूध पावडर आहे ही टाकून घेऊया आणि गाठ न होईल असं व्यवस्थित सगळं हलवून ढवळून घेऊया. मी हे हलवून घेते मिक्स करून. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. गॅस मंदच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाहीये. हे पहा, आता हे सारण सगळं मिश्रण सगळं घट्ट होत आलं आहे. आता हे घट्ट झालेल्या मिश्रणामध्ये मी हा खोबऱ्याचा किस टाकून घेते.
आता हे सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, असं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण खाली काढून घेते परातीमध्ये. हे पहा, आता या मिश्रणापैकी एवढं मिश्रण, त्यातला हा 1/3 भाग आहे तो मी असा एवढा काढून घेतलाय. ते आतलं आपल्याला सारण करायचंय. तर त्याच्यामध्ये आपण काय करूया, आता ही भाजलेली खसखस, ही जी आहे भाजलेली खसखस ही टाकून घेऊया. आणि आपण हे पिस्त्यांचा पण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे काजू पिस्ते, ते पण त्याच्यामध्ये ऍड करून घेऊया. आणि हा फूड कलर आहे, तर हा फूड कलर सुद्धा मी त्यात ऍड करून घेते थोडासा, 2 ड्रॉप टाकून. हे पहा, दिसतंय का, ते खसखस टाकली आहे, त्याच्यावर हे पिस्त्याचा बारीक केलेला भुगा आहे रवा, तो टाकते. आणि त्याच्यामध्ये मी हा 2 ड्रॉप कलर टाकते, फूड कलर. आणि आता हे मी हाताने व्यवस्थित सगळं कालवून घेते. हे पहा, असे हिरव्या कलरचे मी हे गोळे करून घेतलेत आणि हे आपल्याला बाहेर आवरण करायचंय. तर असा माझ्याकडे साचा आहे, त्याच्यामध्ये मी आता हे घालून तुम्हाला करून दाखवते. हे पहा, माझे सगळे मोदक करून झाले आहेत. दिलेल्या तेवढ्या प्रमाणामध्ये माझ्याबरोबर 11 मोदक झालेले आहेत. तर आवडली का तुम्हाला ही माझी आयडिया केशर पिस्ता मोदकची? जर आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.